काय झालं सांग, सांग काय झालं सांग, काय झालं सांग, काय झालं सांग ना मग.
शब्द येते सारे शब्दच बाहेर काढीन मग मी तर.
काय झालं?
मी म्हटलं ना इंटरेस्ट नाही राहिला. एकदा असतं, दोनदा असतं.
हा मग काय झालं सांग ना.
आतापर्यंत मी 6 वेळा समजून सांगितलेलं आहे आणि 6 वेळा मी सुधारलं आणि नाही शिकले.
आपण काय झालं सांग तर खरी. आता मला सांग, सांग सांग
आता नाही चुकी करायचं आणि आता नाही करायचं आणि असं नाही करायचं, जे करायचं ते करणारच आहे.
काय काय झालं ते सांग ना. काय झालं सांग ना मग. काय झालं तरी मला माहीत व्हायला पाहिजे ना. हां, आम्ही चुकीच नाही केली.
ज्याने चुकी केली त्याला माहितीच नसती. दरवेळेला चुकी करी, दरवेळेला चुकी केली की नाही नाही तू काही बघती आणि मनानेच म्हणती.
पहिलं
आणि जेव्हा समोर मांडते ना त्या तत मम होतं, हे विसरायचं नाही.
पहिलं चुकीचं होतं. पहिलं चुकीचं होतं तेव्हा चांगलं समजत होती. आता चांगलं आहे तर चुकीचं समजून राहिली. हेच असतं, असंच असतं.
हा चांगलं आहे, चांगलं नाहीये.
काय झालं सांग पटकन, चल डोकं नको मला शिव्या नको द्यायला हो.
उगाच काय आलं माझ्या तोंडून ना, उगाच उगाच ना मी उगाच काही बी गादळवाणी बोलन.
सांग पटकन काय झालं, काय काय झालं सांग ना. काय झालं, काय झालं सांग, काय झालं सांग, काय झालं सांग, काय झालं सांग.
मुंडकं दाबू नका शिस्तीत. अरे
मग उगाच डोकं नको. काय झालं सांग, सांग पटकन.
काय लय लाडाला नाही करायचं, एका बुक्कीत खाली.
काय झालं सांग, म्हणजे काय झालं सांग पटकन. चल
मला सांगायचं नाही, मला बोलायचं बी नाही.
सांग ना पण, सांग पण काय झालं सांग.
नाही सांगायचं म्हणले ना, मला इंटरेस्ट नाही राहिला सांगायला. मला सांगायचंच नाही.
पण सांग ना, मला माहीत व्हायला पाहिजे ना.
ते 17 बारा आहे ना, तोंडाची घाण कशी.
काय झालं सांग, सांग पटकन,
माझ्या नाद नाही लागायचा बिनकामाचं.
सांग पटकन.
जा तिकडं, जा तिकडं.
काय झालं सांग ना मग. बरोबर आहे. इंस्टाग्रामवर तू जुना काही बघशील आणि मला सांगशील.
जुनं काय, जुनं काय, जुनं काय, जुनं आहे का ते? जुनं आहे का, जुनं आहे का,
काय माहित, काय माहित. मार खाशील ना शिकल्या. नीट झालं मारतोय. सांग पटकन, सांग सांग काय जुनं आहे का म्हणजे कोणतं तिचं अकाउंट
जुनं आहे का ते? जुनं आहे का? त्या अकाउंट तिचं अकाउंट ना म्यूट का म्हणून करून ठेवलं? तिचं अकाउंट म्यूट का म्हणून करून, तिचं अकाउंट म्यूट का करून ठेवलं?
एका बुक्कीत उलटी करी ना तुला.
तिचं अकाउंट म्यूट का म्हणून करून ठेवलं?
कोणतं मला तिचं कोणाचं?
मी तिचं अकाउंट चालू होतं ना, मी सांगितलं होतं ना त्या बायाचं, देऊ का इंस्टाग्राम, फेसबुकला, यूट्यूबला सगळा फोटो टाकून देऊ का, करू का मग तिची सगळी थू थू करू का थू थू जी झाली ती म्हणजे आत्ता तर कसं काय तिला म्यूट का म्हणून करून ठेवलं होतं?
अगं ते जे झालं ते झालं, आता मी सोडून दिलं ना. मला नाही माहीत, म्यूट करून तू चक्कर आहे, तू चक्कर आहे तुला चक्कर.
काय खाल्लं होतं, काय केलं होतं? मला चक्कर आहे होय? उगं दाढी धरून उपटून काढी ना. हा
नीट मारा तुझी मार खाशील. सांग बरं. अगं तू मागचं बघितलं असेल, मला नाही.
म्यूट का म्हणून केलं तिचं अकाउंट?
मी कुठं म्यूट केलं?
काय केलं नाही ना, तिचं अकाउंट म्यूट का म्हणून करून ठेवलं?
तू केला असेल.
मी केलेलं नाही, मी केलेलं नाही, शिस्तीत सांगत.
अगं दुसरं
मला विचारलं होतं आधी हिला ब्लॉक करू का, मी नाही म्हणल्या होत्या. ब्लॉक करायची गरज नाही, ती स्टेटस बघत होती, व्हिडिओ बघत होती. हा ब्लॉक कसं काय केलं, व्हिडिओ कसं काय केलं, तिला म्यूट केलं कसं काय?
मी नाही केला.
उपटून काढे ना मी.
अगं व्हिडिओ चालू आहे.
हा व्हिडिओ चालू आहे, मला काय घेणं नाही व्हिडिओचं.
एक फटका बसला तू डायरेक्ट तू बेशुद्ध होशील.
कोण बसवीन? हा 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 मार, हा मार, हा मार मार.
मग मारू नको मग आता. तिकडं तिकडं व्हिडिओ चालू आहे, मला पहिला सांगत.
मग मी कमी का मग? मी बी धरून दाढी सगळे उपटून नाही घ्यायचे का?
व्हिडिओ चालू आहे. चल.
निर्लज्ज माणसाला काही घे नाही बोलायची, मला गरजच नाही पडलेली पहिली गोष्ट. जनतेने आपलं आपलं बघायचं.
मी काय केलेलं नाही, उगाच डोकं नको सिद्धे.
मी पहिलं सांगते, अजून पण खोटं बोलायची गरज नाही, अजून पण खोटं बोलायची गरज नाही.
मी काय केलेलं नाही, काय केलेलं नाही.
सरक ग खुशी बाजूला, दाढी धरण सगळी कापून काढली.
बरं चल, ते अगं ते तो चुक जुना असन ते अगं.
करीतो नाही चुकीचा माणूस चुच करीतो.
अगं जुना असन ते, तूच केला असन तो आता, मी काय नाही केलेलं.
हा मी केलं, मला आता मग बोलले असं
मी काय इंस्टाग्राम वापरतो, इंस्टाग्राम वापरतो 24 घंटे तुझ्याकडेच मोबाईल असतो ना.
संडासात एक एक घंटा असं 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 चालू असतं.
अगं 24 घंटे तुझ्याकडेच मोबाईल असतो ना.
हा हा काय काय बिनलाजाने हसायला लाज वाटत नाही. स्वतः चुका करायचे ते केलं असं.
अगं
मी एवढी बावळट आहे काय? म्हणजे मी स्वतः ते अकाउंट धुंडीत होते काल, मी अकाउंट धुंडलं, मला मारायचंच नाही.
अगं तू शपथ बाबा,
त्या पोरीची, ती पोरगी 1 वर्षाची नाही 3 महिन्याची होती तरी खोटी शपथ खाल्ली होती.
तुझी शपथ.
असं असं काय असं असं माझी शपथ खायची गरजच नाही.
अगं तुझी शपथ, अगं शपथ मी काय नाही केलं, तू उगाच डोकं नका बिनकामाचं.
काय गरज नाही, माझी शपथच खायची नाही. मला माहिती आहे माणूस खोटं बोलत म्हणून, माझी शपथ नाही खायची
तर तुला फिरायला येतो,
मला. नाही ते फिरायला नाही यायचं मला, ते मला ते इलायची आणि ते आणायचंय, ते लागत आहे सर.
चला फिरायला येतो ना.
खायला बी तिकडं जायचं आणि तिला म्हणायचं ना मनी ऑर्डर पाठव.
तो चक्कर आहे तुला.
चक्कर आहे नाही, त्या दिवशीच बघितलं मी, त्या दिवशी 5-6 वर्षाचं नाही तिचं अकाउंट आहे ना, महिन्यापूर्वी एक 15 दिवसापूर्वी ना, 15 दिवसापूर्वी ओपन होतं.
तू 5-6 वर्षाचं काढू राहिली. तर दाढी सोड, दाढी
तिला म्यूट ब्यूट काहीच केलेलं नव्हतं. स्वतः काहीतरी चॅटिंग बिटिंग केली असन, चॅटिंग बिटिंग केली असन आणि तिला ब्लॉक करून ठेवलं आहे का नाही.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. तो चक्कर बसलेला आहे.
मला चक्कर बसलाय भामटेवानी तोंड कमून झालंय मग लगी असं करी मम्मा मम्मा कमून होतंय.
अगं तू चक्कर ना, मग एक काम कर, एक काम करतो. अगं इंस्टाग्राम डिलीट मारतो, उगाच डोकं नको.
मला मारायचंच नाही, मी ते ओपन ठेवणार आणि तिला परत म्यूट किंवा ब्लॉक केलं ना मग मी सांगते आता.
अगं पण मी काही करीतच नाही ना पहिले.
काय सांगत काय सांगत करीतच नाही म्हणजे तिला म्यूट केलं कमून आणि ते बी माहिती आहे ही ब्लॉक मध्ये जाऊन बघन, ब्लॉक मध्ये नाही केलं, डायरेक्ट खाली म्यूट मध्ये मी सहज चेक करता करता गेले, तिच्या लगेच प्रोफाईल बदललेला, तिने लगेच काय बोलता कसं येतंय, बोलता कमून येत नाही.
केलंच नाही. अगं मोबाईलमध्ये नेतो का मोबाईलमध्ये? अगं ते सगळं मलाच माहिती नाही तर तो मग कसं करतो मलाच काय ना.
चुकीचा असला ना माणूस तर तमम होत.
जाऊ दे, कुठं मूर्खाच्या नादी लागेल, चल ठेव.
हो लय शहाणा माणूस आहे, स्वतः खोटं बोलून, स्वतः खोटं बोलून.
तुला माहिती आहे ना मी 2 वर्षापासून सज्जन झालेलो आहे. तुला माहिती आहे ना 2 वर्षापासून मी सज्जन झालेलो आहे.
2 वर्ष आत्ता का आत्ताचे का नेमकं मागचे?
मग आता
इथं येऊन आपल्याला आज आहे ना 4 ते 5 वर्ष झाले,
अगं पण मी 2 वर्षापासून सज्जन झालेलो आहे ते माहिती आहे ना.
म्हणजे इथं आल्यानंतर 3 वर्ष काही केलं काय?
अगं म्हणजे 2
म्हणजे इथं आल्यानंतर 3 वर्ष चुक्या केल्या काय? आताचे 2 वर्ष झाले का?
सारखं बाजूला.
कारण माझ्या दुखणं बरं होऊनच 2 वर्ष झाले.
लय जोरात टोला टाकेन तू उगाच बेशुद्ध पडशील.
कोण मला?
हां.
कोण टाकी?
मी टाकीन.
हा.
मारू का?
हा.
मारे ना.
हा. हा, मी मुंडकं दाबीते आता.
बरं चल, तुला फिरवून आणतो, चल. अगं एक काम कर, इंस्टाग्राम डिलीट मार. मी
डिलीट मारायचं नाही.
इंस्टाग्राम डिलीट मार.
डिलीट मारायचं नाही. मी ते अकाउंट आता मी आहे ना नवीन मोबाईल घेते आणि स्वतः मला नवीन अकाउंट उघडते.
अगं एक काम कर, डिलीट मारून बघ. तसं पण मी यूज करीतच नाही ना.
नाही, इंस्टाग्राम मी नवीन कोण करीत नाही.
तसं पण मी यूज करीत नाही, तुला माहिती आहे ना.
मग इंस्टाग्रामवर काय आहे? याला रिक्वेस्ट पाठव, त्याला रिक्वेस्ट पाठव, याची एक्सेप्ट कर, त्याची एक्सेप्ट कर, याचे स्टेटस बघ, त्याचे स्टेटस बघ, इकडं उचक तिकडं उचक, काय हे? हा.
बरं झालं का तुझं भांडून झालं का? सॉरी बोलतो, I love you बोलतो.
आडलंय माय खेटा.
I love you.
I love you म्हणायला.
कशाला उगाच का तुम्ही फोन जाईन बरं का.
जा जा, मी घर सोडित नसते, जा पळून जायचं तर. मला काय आई घेणं नाही.
अगं तुझी गलत फहमी झाली असं ना, उगाच डोकं नको.
मला घेणंच नाही. मी म्हणते ना, तुम्ही पळून गेले ना, सासू सासरे माझ्या संग येतात, ते चांगले मुंडकीवर बसून तिच्या बी ना मग बघते आणि तुमच्या बी बघते.
तुला गलत फहमी झालेली, उगाच डोकं नको खाऊ.
हो माहिती आहे मला गलत फहमी. शायनिंग नका मारू माझ्या पुढं. गलत फहमी झाली म्हणे.
तुला गलत फहमी झाली ती.
ये ग बच्चा लोक.